हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आहे. तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की आत्ता माझे गावचे ब्लॉग सुरू आहेत. तर गावी गेल्यानंतर घरच्या गाई असल्यामुळे ताटली ताटली भरून म्हणजे ग्लास ग्लास भरून दूध प्यायला मिळतं बरं का. ही मज्जा फक्त गावाकडेच असू शकते. तर सकाळी उठल्यानंतर शिवमचं रोजचं रुटीन, जे छोटे छोटे वासरं आहेत तर त्यांच्यासोबत खेळायचं, त्यांच्यासोबत रमायचं आणि ह्या गोष्टींची सुद्धा ओळख त्याला व्हायला हवी, ह्या गोष्टींमध्ये सुद्धा तो रमायला हवा. त्यामुळे मी त्याला कधीही थांबवत नाही किंवा हटकत नाही की हे करू नको ते करू नको. पण काय होतं माहिती का, शहरात असताना मुलांना या सगळ्या गोष्टींची ओळख होत नाही, या गोष्टींमध्ये मुलं मागे राहतात. पण शिवमचं तसं होत नाही आहे, कारण आता वेळोवेळी सुट्ट्या असतात आणि सुट्ट्या असल्या म्हणजे मी माहेरी जाते तर त्याला स त्या सगळ्या गोष्टींची ओळख करून देत असते, आठवण करून देत असते की हे याचं नाव हे, याचं नाव ते. त्यामुळे त्याला त्या सगळ्यांची ओळख आहे आणि तो छान रमतोसुद्धा त्या गोष्टींमध्ये, सगळ्या त्याला आवडतात त्या सगळ्या गोष्टी. आणि वासरं आत्ता छोटी छोटी आहेत, म्हणजे अजून एक एक दीड महिन्याचे झाले असतील ते. गुरुपौर्णिमेचे आहेत, गुरुपौर्णिमा एक गुरुपौर्णिमेचा आहे आणि एक गुरुपौर्णिमेच्या दोन तीन दिवसानंतरचा आहे. म्हणजे साधारण एक महिन्याचे झालेले आहेत. राखी पौर्णिमेला एक महिन्याचे झाले ते. तर तेही छान खेळतात त्याच्यासोबत. म्हणजे असं म्हणतात ना, लहान मुलासोबत लहान मूल छान रमतं, तसंच त्यांचं असं काहीसं होतं. तो छान त्यांना फिरायला खेळायला घेऊन जायचा, त्यांनाही ते आवडायचं. त्यानंतर ही मनीमाऊ छान दूध पिऊन मस्त आरामशीर बसलेली असते. दिवसभर झोपायचं, भूक लागली की दूध मागायचं, आयतं भेटतंय ते खायचं आणि गावभर फिरून यायचं. आता तीही आई होणार आहे बरं का, त्यासाठी तिचे एवढे सगळे लाड चालू आहेत. तिला म्हटलं अगं उठ, अगं चल. आणि मस्त छान कोवळं ऊन पडलेलं होतं, तर तिला उन्हात बसायचं होतं. खरं तर मला आई म्हटली की तिलाही बाळ होणार आहेत, अजून ते एवढं फारसं कळत नाही खरं तर. आत्ता ती तीच पहिलेच खूप लहान आहे, म्हणजे तीच स्वतः अजून बाळ होती, आत्ता ती पहिल्यांदा आई होणार आहे. त्यामुळे त्यानंतर शिवम इथेच खेळ, म्हणजे तो असंच म्हणू शकताय तुम्ही, दिवसभर शिवम यांच्यासोबतच खेळतो, यांच्यासोबतच राहतो, यांना सोबत घेऊनच खातो पितो असं तुम्ही म्हणू शकताय. त्यांचं खाणं पिणं करणं हे सगळं करू लागतोय शिवम आजीला. खरं तर त्याला खूप मज्जा वाटते आहे. मीही त्याच्याकडे फारसं लक्ष देत नाही आहे आता, त्यामुळे त्यामुळे त्यांना चारा घालणं, त्यांना दूध पाजणं, त्यांना पाणी पाजणं, समजा ते घरात आले तर आई त्यांना मारते की घरात नका येऊ, बाहेर खेळा, तर तो म्हणतो मारू नको मारू नको, मामा ओरडेन, मारू नको.
म्हणजे इतकीशी समज आपल्या मुलांमध्ये असायला हवी की प्राण्यांना मारायचं नाही आहे, त्यांना लाड करायचे, त्यांना जीव लावायचा आहे. तर त्याचं सगळं झाल्यानंतर म्हटलं चला आता आपण काही फक्त आरामच करायला नाही आलो आहे, काहीतरी आवरून घ्यायला हवं. तर सकाळी उशिरा उठलो होतो, तर बऱ्यापैकी अंथरुणं वगैरे आई, मी, शिवम, भाऊ आम्ही सगळे. त्यानंतर माझी बॅग इथेच कायमस्वरूपी इथेच पडलेली असते, फार काही आवरणं आवरणं नसतं. आणायचे कपडे टाकायचे त्याच्यात, त्याच्यातनंच काढायचे, तेच वापरायचे. तर गोधड्या वगैरे पडलेल्या होत्या. मग म्हटलं आज थोडासा हॉल आवरून घेऊया, बाकीचा पसारा पण आवरून घेऊया. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे गावाकडचे व्हिडिओज कसे वाटतात हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर एक कमेंट नक्की करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. नाशिक जिल्ह्यामधून कुणी असेल तर आवर्जून मला कमेंट करून सांगा की तुमचं गावही नाशिक आहे म्हणून. त्यानंतर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केल्यानंतर त्या बाजूचं बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझे आलेले नवीन व्हिडिओ तुम्हाला आवर्जून बघायला मिळतील. तर मैत्रिणींनो, गावी गेल्यानंतर आपण फक्त आरामच करायला जातो असं नसतं. आईला थोडीफार मदत व्हावी तिच्या कामांमध्ये, तिलाही मदत करणारं दुसरं कोणीच नसतं, कारण अजून भावाचं लग्न झालेलं नाही आहे, त्यामुळे तिला दुसरं असं मदत करणं करण्यासाठी घरी कोणीच नाही आहे. शेतीचं काम, गाईंचं वगैरे सगळं आवरून तिच्याच्याने जितकंसं घर आवरलं जातं तितकं ती आवरते, पण बाकीचं असं करू लागण्यासाठी कोणी नाही आहे. त्यामुळे ह्या सुट्टीमध्ये मी गेले त्यावेळेस तिला छानपैकी सगळं किचन वगैरे आवरून दिला, छान गोधड्या वगैरे धुवून दिला. तेवढाच तिला आधार होतो, कारण वर्षभर आम्हालाही तिथे जाऊन या सगळ्या गोष्टी करण्यासाठी वेळ मिळत नसतो. त्यामुळे आता आहे वेळ म्हटलं, ऊन आहे, कारण जेव्हाही रक्षाबंधनाला जातो त्यावेळेस भरपूर प्रमाणात पाऊस चालू असतो आणि ह्यावेळेस आत्ता तसं नव्हतं, आता ह्यावेळेस भरपूर ऊन पडलेलं होतं. त्यामुळे मग ही सगळी कामं मी करून घेतली. त्यानंतर किचन क्लिनिंग करून घेतलं, गोधड्या धुवून घेतल्या, हॉल आवरून घेतला. तरी पण काय होतं माहिती आहे का, गावाकडे बाकीची भरपूर कामं असतात, त्यामुळे या गोष्टी बारीक निरीक गोष्टींकडे फारसं लक्ष दिलं जात नाही. कारण कांदे भरणं, गाईंचं शेण आवरणं, गाईंचं दुधाचं बघणं, गाईंचा चारा, या सगळ्या गोष्टींमध्ये फार वेळ जातो त्यांचा. आणि भावालाही गाईंचं भरपूर काम असतं, त्यामुळे घरातल्या गोष्टींकडे त्याला लक्ष देण्यासाठी फारसा वेळ मिळत नाही. त्यामुळे मी होते तर म्हटलं मम्मीला थोडीशी मदत करूया म्हणून माझं हे सगळं काम चाललेलं. त्यानंतर मी हॉल आवरून घेतला, कचरा काढून घेतला. त्यानंतर म्हटलं आता भांडे वगैरे घासून घ्यावे, कारण आईला मी म्हटलेले रात्रीचे भांडे तसेच ठेव, सकाळी उठून मी घासून घेईल. तरी पण रात्रीचे भांडे आईने घासून ठेवलेले, सकाळचे चहा नाश्ता दुधाचे वगैरे भांडे होते ते घासायचे होते. तिला म्हटलं मी घासून घेते, राहू देत. असं म्हणतात ना, आईच्या आईनंतर तिची कोणी होणारी आई असेल तर ती तिची लेक असते, त्यामुळेच आईला लेक हवी असते.
खरं तर या गोष्टी आपल्याला खूप उशिरा कळतात, लग्न झाल्यानंतर कळतात, आधी फारसं आपल्या लक्षात येत नाही. असं व्हायला नको खरं तर. जोपर्यंत माझे बाबा होते तोपर्यंत मी कधीही घरातलं फारसं काम केलेलं नाही. पप्पा होते तोपर्यंत नाहीच नाही, कारण पप्पाच सांगायचे तिला काम सांगू नको, तिच्या घरात तिला कामं कमी असतात का. त्यामुळे कधीही ब बाबा होते तोपर्यंत मी घरातलं काम कधीही केलेलं नाही आहे. पण आत्ता असं होतं ना, बाबा गे गेल्यानंतर आई बऱ्यापैकी खचली असं वाटतं तिच्याच्याने. खूप जास्ती प्रमाणात काम होतं असं नाही होत, हातपाय दुखणं वगैरे, एक माणसाचं वय झालं, मानसिक ताण असला की ह्या गोष्टी येतातच. त्यामुळे मग तिला काहीतरी आधार असावा, सपोर्ट असावा, त्यासाठी मग मी तिला या सगळ्या गोष्टींमध्ये मदत करत असते आणि प्रत्येक मुलीने करायला हवी असं मला वाटतं. आईवडील गेल्यानंतर रडत बसण्यापेक्षा जोपर्यंत आईवडील आहेत तोपर्यंतच त्यांची सेवा केलेली कधीही चांगली असते. त्यामुळे मी घरी गेल्यानंतर, आता हे दोन वर्ष झालं तरी घरी गेल्यानंतर काम करण्यासाठी मी कुठल्याही मागचा पुढचा विचार न करता मी माझ्या घरी मी दमते, मी काम करते या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा मी तिला किती जास्तीत जास्त मदत करू शकते या गोष्टीचा मी विचार करते. कारण मला माहिती आहे तीही दमते, तीही थकते आणि तिला विचारणारं कोणी नसतं. तर बघू शकता ह्या आमच्या सगळ्या मैना कशा मस्त आराम करतायत. त्यांची नावं मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलेले आहेतच. तर ते सगळं करत असताना शिवमची वेगळीच फरमाईश होती. इडलीचं पीठ जरा उरलेलं होतं आणि मी डोसे बनवत होते त्याचे. तर त्याची फरमाईश अशी होती की आई मला हार्ट शेपचा डोसा बनवून दे म्हणून. मग त्याच्यासाठी हार्ट शेपचा डोसा बनवला. कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. असे बरेच व्हिडिओ मी बनवलेले आहेत, हार्ट शेपची चकली, हार्ट शेपचे पुरी वगैरे अशा बऱ्याचशा गोष्टी बनवलेल्या आहेत. तेही तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटत आहेत ते हे सुद्धा नक्की सांगा, कारण तुम्ही जितके जास्तीत जास्त कमेंट करताय, सपोर्ट करताय, तितकं जास्तीत जास्त उत्साह मला या सगळ्या गोष्टी करण्यामध्ये येतो. तर ऑलमोस्ट माझं सगळं काम आवरून झालेलं आहे. त्यानंतर एक रील आम्ही शूट केलेली होती इंस्टाग्रामला, ती मी अपलोड केलेली आहे. जुन्या काळात आत्या आणि मामा कसे असायचे ते, म्हणजे आत्या आणि पप्पा कसे असायचे, फोटो काढायला सांगितल्यानंतर आत्या कशा बघायच्या काय, तर ती रील इंस्टाग्रामला तुम्हाला बघायला मिळेल. तर मैत्रिणींनो, आजचा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आवर्जून करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा माझे व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे ते. आणि सबस्क्राईब केल्यानंतर त्या बाजूचं बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझे आलेले नवीन व्हिडिओ तुम्हाला आवर्जून बघायला मिळतील. चला तर मग मैत्रिणींनो, ही रील तुम्ही इंस्टाग्रामला Sneha Sandeep you Instagram official या पेजला जाऊन तुम्ही नक्की बघू शकता. रील कशी वाटली हे सुद्धा नक्की सांगा. चला तर मग मैत्रिणींनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. Bye bye.